काय व आता हे रागिनीच्या घरची येऊन देते का हो ताईले? काय बरं आता सगळेजण येतील, ते नाही आली तर तिले कसं वाटेल, मला कसं वाटेल माझी बहीण नसली तर? काय हो लस करते बाई ह्या पाहुणाने. आता काय माहीत पाठवते का नाही पाठवत तर. नका इतक्या दिवस आधी पाठवू म्हणा, पण कमीत कमी दोन तीन दिवस तर आधी पाठवा तिला. लयच करता तो. मी करू का फोन? नाही तर जाऊ दे बाई, मी काय बोलू फोन करून? आता बाबा म्हणतील ना काय म्हणते आता, काय माहीत काय करतात काय नाही तर. जाऊ दे बाई, असं केलं की मनही लागत नाही आणि काय सगळा मूळच चालला जाते. काय रे बाबानंच काय म्हटलं फालतू त्या पाहुण्याले येऊ द्या लागत होतं, जाऊ द्या लागत होतं तिकडे. काय हो आता आली येऊ द्यायला पाहिजे बाई. काय माहीत आज येते करता येतं. जोशनाला सांगू का? जोशना ताईला सांगतो, तिला हाय चत्री, ती लावते त्या पाहुण्याला फोन, बोलती त्याच्या संग. मी तिलाच लावतो फोन, नाही तर जाऊ दे बाई, नाही तर ती रजून बिचका बिचक करीन त्या धरणी राहिली बशीन शिल्लक बोलत त्या पाहुण्यासंग. तर काय वयला तर वयला, नाही तर वाकई घेऊन पहिला. जाऊ दे बाई, तिला तिला काही सांगायला नाही पुरत. काय हो काही मनही नाही लागून राहिलं आता. काय माहिती येते का नाही येत तर काय करतात तर फोनही नाही करायला पुरत. आता तर ते बाबा जायला तसंच मी फोन करीन. जाऊ दे बाई, करतच नाही. आई हो काय करू राहिली हो? अ, आई कुठे गेली बाई? आई आई बाई फोन कोणाचा आला? हॅलो.
हा काय चालू होतं?
हा, काही नाही, काहीच नाही, मस्त असंच.
आज फोनही नाही केला बा.
हा, नाही म्हणजे अ, करणार आता करणारच होती, तर तुमचाच आला. आता येईल कुठे सांगा आमच्या घरी काय ताल चालू आहे. आता करूनच राहिली होती तर फोन बेलच वाजली.
हम्म काल तसंच म्हणूनच. बरं आवडले कपडे काय केलं मग टाकलं का ते फालतू वगैरे काय करत होतं ते?
अ, नाही म्हणजे हो आज संध्याकाळी जाणार आहे ना, अ, गेलीच नाही, आज जाईन ना.
हो का असं असं ते ताई गेली वाटते तुझ्या.
हो ते गेल्या, आता जोशना ताई येते परवा ती का उद्या येते काय माहीत.
असं असं जोशन हो का त्या येतात नाही असं असं हा. बाकी पाहुणे घेऊन नाही आलं कोणी?
नाही एवढ्या लवकर आता काय ताई येतील, जे जसं त्याचं घरचं ॲडजस्ट करून आता तेली घरचं पाहा लागते ना, आता येतील मग. हां
हा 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 ना असं असं.
हा, ते बा बाळाची तब्येत चांगली आहे शिटूताईच्या? तुम्ही म्हणा त्याला त्या दिवशी बरं नव्हतं.
हो हो चांगली आहे ते काय आता चालूच राहते लेकराचं, चांगली आहे तशी आता.
हो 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 का? काय बोलू आज काही मुळे नाही, काही समजत नाही मला काय बोला काय नाही. मला सगळं मन तिकडेच आहे का काय होऊन राहिलं असेल माझ्या बहीणच्या घरी, तिला येऊ देतील का नाही ते येऊ देतील. माझ्या बाबा आता काय, माझ्या बाबाला टेन्शन येते तर पाहुणा थै थै नाचते, तिच्या घरचे लोक तर लयच आगाऊ तोंडाचे आहेत, काही बोलतील का बाबाले? मग बाबाचा लय अपमान होते. काय हो कायच बोलू आता मी फोनवर, माझं डोकं दुखून राहिलं.
हॅलो.
हां हां बोला ना.
काय बोला ना बोला ना, तू बी बोलत जाय कधी काही, तू तर कधीच काय बोलत नाही. आम्ही इकडून बोललो तेवढंच फक्त. हो नाही म्हणजे उत्तर देतो बा. आवडले त्या दिवशी साड्या तिलाच आवडला.
हो म्हणजे मस्तच भेटले ना, खूपच छान. हां, तुमच्या पसंतीचं असल्याच्यानं चांगलंच झालं, म्हणजे मस्तच आहेतच ना, चांगले चॉईस चांगली आहे तुमची.
मग तुला पसंत केलं याच्यावरून तुझी बहीण म्हणे नाही का, मग त्याच्यावरून आपली चॉईसची टेस्ट समजतेस ना.
अं, हो हो ताई काही बोलत राहते. ज्योत्स्ना ताई बोलायला खूप मोकळी आहे, खूप बोलते ते, म्हणून ताई एवढी नाही बोलत. आणि ज्योत्स्ना ताई अं, खूप बोलते, लय बोलकी आहे ते.
हा ना. आणि त्या बाकीच्या ताई आल्या का तुझ्या ते मोठ्या ताई अजून काय?
नाही ते नाही अजून आलं कोणीच नाही ना. अं, आता अं, आज रागिनी ताईच्या इथं गेले ते, काय माहिती येते का नाही येत, कारण अं, तिच्या घरी खूप घोर आहे ना, तर अं, काय माहीत मग येते का नाही येत तर. अं, बाबा तसे घ्यायला गेले, अं, कारण आता सगळ्याला या घ्यायला जाच लागते ना समजा.
हो हो बरोबर आहे. हा, असं असं हो ना असं.
हां, अं, आणखी काही अं, अं, तुम्ही कधी घेणार आहे कपडे?
तू सांगशील त्या दिवशी?
आ म- म- म्हणजे मी काय सांगू?
<laughs> हा मी घेईन दोन चार दिवसानं. आता ताईच्या मुलाचं चांगलं तब्येत झाली की तिला बोलावीन देईन मग. <laughs> गंमत करू राहिलो मी.
<laughs> काय पांचटले गंमत करते भाई, इकडे मा डोकसं काय चालून राहिला, नेले काय डोकशाची पडली. हो, काय हो कायच बोलू आता मग समजून नाही आलं. अ, हॅलो, अ, अ, खूपच खूपच comedy स्वभाव आहे तुमचा आहे ना. अ, काय म्हणू आता? अ, ताई पण म्हणत होती त्या दिवशी छान स्वभाव आहे म्हणे तुमचा मोकळा. अ, मी मी तसं म्हटलं ते ते तुम्हाला खराब नाही वाटलं ना? म्हणजे म्हणजे बाबा सगळंच खर्च करणार होते म्हणजे असं काहीच नाही, म्हणजे अं, माझ्या बाबांची पूर्णच तयारी आहे बरं, पण मलाच थोडासा विचार वाटते, अ, असं असं वाटते काळजी की बा अ,
नाही नाही बरोबर आहे. मला काही खराब गिराब नाही वाटत. तुला चांगलं वाटलं की तू तुझ्या वडिलांचा एवढा विचार करते म्हणजे चांगलंच आहे भविष्यासाठी. म्हणजे माझाही तसाच विचार करशील. हा <laughs> चांगलं आहे चांगलं, तसं काहीच नाही. त्यात कसलं आहे, आपलं जे मत आहे ते स्पष्ट मांडायचं. मला स्पष्ट बोललेलं आवडतं. ते कोळ्यात बोललेलं लपून ठेवलेलं मनातल्या मनात ते ते नाही आवडत मला. माझं जे आहे ते मी स्पष्ट बोलत असतो. समोर त्यांनी माझ्यासोबत स्पष्टच बोलावं अशी अपेक्षा ठेवत असतो. आणि ते सोन्याचं ते काही काम नव्हतं तुझ्या वडिलांना, मी नाही म्हटलं होतं ना, कारण कसं झालं ते शेवटी ते देणंच झालं ना.
नाही अ, अ, पप्पांनी हुंडा म्हणून नाही दिलं ते. अ, ते हुंडा थोडीच आहे, ते बाबांची इच्छा त्यांच्या मनानुसार म्हणजे स्वतःच्या इच्छेनेच दिलं ना ते, ते हुंडा थोडी आहे.
<laughs> ती काय म्हणा, देवाचा प्रसाद म्हणा का भंडारा म्हणा, शेवटी काम तर एकच आहे. हा स्पष्टच नाही सांगितलं होतं. मला तो प्रकारच आवडत नाही. जेवढं माझ्या होईल तेवढं मी घेणार होतो.
हा, हो बरोबर आहे, पण ते कसं आता वडिलांनाही वाटते ना की त्यांनाही त्यांची इच्छा काही स्वप्न असतात, हा, तर त्याच्यानुसार त्यांनी ते त्यांना वाटलं.
हम्म आता हे कसं आहे, हे तेच आहे मग भावनिक खेळ आहे हा सगळा. आपण जर प्रॅक्टिकल बोललो तर मग त्यांना खराब वाटायचं होतं. वाटत असतंच ना की बुवा आम्ही का देऊ देऊ शकतो. म्हणजे मला नव्हतंच घ्यायचं, कारण ते कसं आहे, या हाताने घ्या का त्या हाताने घ्या, शेवटी टेबलाच्या वरून द्या का टेबलाच्या हातून द्या, रिश्वत ही रिश्वत असते. हा सोनं घ्या, गाडी घ्या का घर घ्या का कॅश घ्या, हुंडा हा हुंडाच होत असते. हा आणि मला तो प्रकारच पाहिजे नव्हता, म्हणून तर मी स्पष्ट नाही म्हटलं होतं. पण ते त्या दिवशी तुझ्या वडिलांनी ऐकलंच नाही.
हा, अ, हो नाही बाबांना तुमचा खूप खूप कौतुक वाटलं बरं खरंच, म्हणजे अ, खूपच कौतुक वाटलं त्यांना की तुमचे विचार ऐकून अ, त्यांना खूप चांगलं वाटलं. पण ते आता त्यांची इच्छा त्यांचं काही आता असतेच ना, तर मुलीच्या वडिलांना वाटतेच ना काही ना काही. नाही तर बाबांना तु- तुमचे विचार खूप आवडले बरं, म्हणजे अ, अ, प्रत्येकाला सांगून राहिले ते की असं बा यांचे विचार इतके छान आहेत, अशा विचाराचे लोक आहेत, खूप खुश झाले ते असं तुमचे विचार वगैरे पाहून, अ, म्हणजे खूपच त्यांना आनंद झाला असा. खरंच चांगले आहेत तुमचे विचार.
तर वडिलांना आवडले का तुला आवडले? तुला नाही आवडले का?
हा, म- म- म्हणजे म- मलाही आवडले.
आता मी किती बी साजरी वागले तरी माझ्या कोणी साजरं राहणारच नाही का व? मी आता मला आता कायच करू बाई, मला जायचं होतं व कपड्याले, मग या माणसानं मुद्दा म्हणून नाही येऊ दिलं. बरोबर आहे म्हणा, त्याचं त्याला वाटलं शी हिले न्या हे अजून काही तर ती म्हणीन कोणाले बोलीन काही, पण काहीच नसतं म्हणलं व म्या म्या काही नसतं म्हणलं, काय म्हणू बाबा कोणाले. पण खरं ना एकदा माणसाची पद गेली की नाही ते आयुष्यात वापस येत नाही. माणूस किती सुधारला तरी शेवटी लोक पाहतात त्याला त्याच नजरेनं. पहिले चुकायला नाही पाहिजे. मी तर माझ्या आयुष्यभर चुकत आली, आता मला कोणी विश्वास ठेवणार नाही का वा? मला खरंच हे याच्यात सामील करून घेत नाही जात जातीन का, मला असंच ठेवत जातीन का घरी एकलं. रत्ना रत्ना मा मला खरंच जायचं होतं. म्या म्हणलं जातो, इन दिसते सून दिसते, तिच्या इकडले लोक दिसतात, पण काय चव माय या माणसानं मला मुद्दा म्हणून नाही नेलं, मला का कळत नाही का? ऐका वा अति बसेल आहे आवाज देऊन राहिली तर आवाजही देत नाहीस. हा अ नाही मोठ्या बाई सांग ना काय म्हणता, माझ्या नव्हतं वा. काय झालं व, काय झालं? काय नाही, काय होणार आहे, बसली होती एकलीच होती बसली, बसा ना या. का व काय झालं आता डबल काय गेलं काय? हा तुला म्हणतो ना बिचारे सरकी राहायचं रत्ने, तू एखाद्या दिवशी सबन हुकून टाकशील. काय म्हणलं ते आता का काय झालं? सकून तुम्हाला साजरं गेले ते दोघं बापले काही गेलं, काय झालं काय केलं ते आता कोणाला काही म्हणलं का? हा रमेश संग झालं वाटते काही है ना का राजू संग? काहीच नाही झालं माय बाई मोठ्या बाई, काहीच नाही झालं ना माय, तशीच बसली होती मी, काही नाही झालं. आता मी म्हणलं मोठ्या बाई मी बी येतो कपड्याले, पण तुमच्या देरानं मला नेलं नाही. हा मग आता ते ना मुद्दा म्हणून नशी नेलं, आता बाईच नाही गेली ना कोणती, शिटू तर नाही गेली पोरगी सुरगी असून. हम्म शिटूचं पोरगं बिमार आहे म्हणून नाही गेली, मला का माहित नाही काय. तुमच्या देराले वाटलं हे वासाय तोंडी आहे तर तू जाऊन तोंड वाशीन म्हणून नेलं नाही त्यानं मला. मोठे बाई आता सांगा मी अजून किती चांगलं वागू? मोठे बाई मी म्हणत नाही, मी म्हणत नाही मी लय साजरी, पण मोठे बाई जरा तर कोणाले कोणाले तर जरासा एक चान्स तर द्याव की नाही मग. आ तुमचा देर तर मला असा काळ्या पाण्यात पाहिजे, जशी काही मी कुठची चोर हाव का डाकीन हाव असं लपू लपू करते म्हटलं मायापासून गोष्टी लपू लपू. हा आता मला किती खराब वाटते. हा मुद्दा पण मला गेलं नाही कपड्याले, ते असं वाटलं इले काय नाही. हा मला सांगत नाही आता सुनीला काय घेऊन राहिले काय नाही मला सांगत नाही. आवरत ना कसं असते हे पाय, विश्वासाची गोष्ट असते खरं सांगतो. त्या आता मी तुले लपवत नाही, तुला भेटतोय नाही. हा त्या लय केलं हा त्याच्याच्यानं आता ते मनातून उतरला तर कोणाच्या मनातून उतरल्यावर मनात बसेल जरसा उशीर लागणार नाही का? हा कसं असते बाई, दुसऱ्याच्या मनातून आपण बात उतरत असतो पण मनात बसेल आयुष्य जाते. हा विश्वास कमायले आयुष्य जाते पण विश्वास गमायले क्षणी जात नाही. हा एका क्षणात होताच नव्हतं होते, पण ते जागोजागी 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 त्याचा विश्वासच तोडला ना. हा मग आता तिला दोष देऊन काय करतं? हा दोष देऊन फायदा आहे का रमेशला सांग ना तूच. हा पहिले स्वतःच आपण स्वतःच्या इकडे पाहू ना.
मोठ्या बाई, पण आता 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 म्या- मी म्हणत नाही ना मी लय साजरी, पण मी मी आता चांगलं वागून नाही राहिली का? हा, मी शिटू संग किती साजरे साजरं राहिली, तिच्या सासूला फोन केला, पाहुणे बोला, एवढा पाहुणचार केला. असं मी म्हणत नाही म्या लय मोठेपणाची गोट केली, म्या करायलाच पाहिजे ते, आता लोकच करा लागत होतं, पण नाही कळलं काहीतरी म्हणा बिघडलंच. पण आता मी मी सगळ्या गोष्टी चांगल्या करून राहिली की नाही, मग तुमच्या देराने बी माझं चांगलं राहायला पाहिजे की नाही? माणसाची जात होय रत्नी, आ माणसाची जातच तशी असते, घेतलं तर डोक्षावर घेते ना, आदरून दिलं तर पायतडी ठेवत नाही. हा असे तेडेल तुत्राची माणस असतात हे. हा म्हणून बाईच्या जातीनं जसं हिफाजतीनं राहा लागते, डोक्षावर असलं तर सांभाळून बसा लागते की घसरलं नाही पाहिजे, आणि घसरलं की पायतडी येते माई बाईची जात. हा मग तुले तुले सांगू सांगू थकली बाई मी. म्या काही तुला सांग जेठाणीचा तोरा दाखवला का तुले? जेठाणीसारखी म्हणून राहिली का काही बी तुले बाई म्हणूनच समजावलं की रत्ने तू चुकून राहिली, रत्ने तू चुकून राहिली, एवढा चांगलेपणाचा फायदा घेऊ नको कोणाचा, एवढा चांगलेपणाचा फायदा घेऊ नको कोणाचा. तेव्हा आयुष्यभर काय केलं रत्ने? हा हा आता मला सांग, आठ दिवसात आणि दहा दिवसात कोणता आला विश्वास ठेवीन काय? हा विश्वास कमवायला तुला सांगलं ना आयुष्य जाते आयुष्य, आणि विश्वास गमवायला एक सेकंद जात नाही. मग आता आयुष्यभराचा विश्वास गमवायला येते तर एका सेकंदात भेटेन काय? हा मग आता जरासं तर तुला खडे फोडा लागते. हो ना माय, ते तर ते पण अं, राजू बी अं, साजरा मन मोकळा बोलत नाही का माझ्या संग मोठ्या बाई? काऊन तू तर म्हणस त्या दिवशी राजू न लागे त्या अं, सुनीतले फोन लावला आणि फोन सुनबाई बोलली. हा हो फोन लावता, हं, त्याचं बोलणं चालू होतं तर मला आवाज दिला, मला बोलायला लावला, ते पोरगी बी बोलली, साजरी बोलली. मग मी त्याच्या जवळ देऊन त्याला फोन, मग ते अजून बोलले काय बोलले, मी चालली गेली अंदर. पण मग तेवढ्या पुरतंच. आता कपड्याला गेला तर म्हणलं नाही बापाले, म्हणजे अं, पहिले म्हणे चालतं चालून राहिली चालून राहिली, मग बापानं म्हणलं येत नाही ते, तर लगे असंही नाही म्हणलं की येऊ द्या ना बाबा, का आईले आली तर काय घोर आहे का असं का तसं. हां बापानं म्हणलं ना नाही तर लगे मुकाच राहिला. यानं म्हणावं तर लागत का की बाबा आईनं तयारी केली अं, तर येऊ द्या तिले. अं, आता मग त्याला वाटलं बापाच्या पुढे काय आपण हे करावं असं वाटलं असेल काही. बरं जाऊ दे पाय, मी काय म्हणतो रत्ने तुले, हा तरी बी तू चांगलं वागणं सोडू नको, चांगली राय. अब हळूहळू हळूहळू त्याचा बी विश्वास बशीनच आल्यावर. हा अब समजा सगळं चांगलं होईल पाहिजे तू, नाही तर फक्त तू आता डबल असं उलट पाणी तोडू नको माय, आणि आम्हाला तोडायला लावू नको. कारण रत्नी आता काही तुला कोणी हम्म, म्हणणार नाही की माफ करा म्हणून. तुला माहित आहे रमेशचं डोकसं कसं आहे. हा माणूस केले माणूस केले नाही तर मग ऐकत नाही कोणाच्या बापाला ते, आवडता आवडता ते भावाचं नाही ऐकत. मग माघारी ते लहान त्या दिवशी त्याला अनाशक्ता घाला लागल्या तरी बी ऐकत ना जात जात नाही बाई. शेवटी ते धमकावलं ते ना, मग मुके राहिले जराशे. तुला काय माहित आहे? नाही तर आज लोक काही माघारच्या माणसाच्या पुढे रमेश बोलले का काहीतरी? हा काहीच नाही. येईन जर काही म्हणलं तर रमेश खाली मानस घाला आणि होच म्हणा हो भाऊ. पण त्या रोजी बाई ऐकतच ना जात जात ना, आम्ही दोघंही समजावू समजावू थकलो ना, शेवटी मग हे खेकसले, मग कुठे जराशे शांत झाले. अं, हो ना मोठ्या बाई, मला बी माहीत आहे ते, मला माहीत आहे भाऊनच म्हणलं म्हणून ते झालं. मा भावानं बी लय माहिती त्याच्या पायघरी पडल्या बाई बाई, मला काय कळत नाही का. पण त्या रोजपासून मा भावाचा बी फोन नाही मोठ्या बाई. हं, की बाई कसं का काय त्याला असं वाटलं असेल, जाऊ दे तिकडे एकदाच म्यालच हे केलं. पण मोठ्या बाई आता मला मला समजा जण समजून घेतील ना व का त्या मोठ नव्या सोयऱ्याच्या देखता फालतूच मला हे नाही नाही किती म्हणलं तरी सुनील सुनीले शेवटी हाव पाहिन ना, म्हणेन की अ हिचं कोण ऐकते घरा, इले कोण विचारते, ती मला हलक्यातच घेईन की नाही बरं. हा असे जरा असे जाता हे हे तिच्या देखता वागले मा संग, राजू असा तुटक तुटक राहिला तर ते ते हुरमत जिंकून नाही घेईन काय? हा ते म्हणून मला असं वाटतं तिच्या देखता अं, जरसक माली झाकली मुठ सव्वा लाखाची राहिली पाहिजे.
एवढं कळत नाही का रमेशले? कळते सुनीच्या देखता काय हे करणार आहे काही बी. आणि तू बी तिच्या देखताय जरासं का आपण आपल्याच तोलात राहा. सांगून ठेवतो तुले, जास्त पुढे पुढे करू नये, जास्त मागं मागे राहू नये. काय म्हणून राहिली, हातचं सोडू नये आणि हा कोणाच्या याच्यात जाऊन बसू नये. सुने सांगा असं पद्धतशीर असं वागा. काय लस तिले डोक्षावर घेऊन येईन, लस तिले निरा हे करू नये, हा आपलं आपण सोडू नये. शेवटी किती म्हणलं तरी सासूचा एक धाक पाहिजे घरात, नाही तर तिले तर हे होईल ना, तिले तर वाटेल मा सासूलेच कोणी विचारत नाही, असं कसं? नाही नाही, ते ते- तिनं तुले त्याला मान द्यायलाच पाहिजे, सासू आहेस तू शेवटी. हे मग त्या राजूले समजून सांग, आणि लगे रमेशले तर मी सांगतो. नाही नाही, तिच्या देखता कोण तुले बोलणार आहे, तिच्या देखता गिकता नाही बोलणार आहे तुले काही, तिच्या देखता कशी काय बोलणार आहे? आणि राजूची काय हिंमत तुले बोलीन? हो ना मोठ्या बाई, तेच वाटते, असं वाटते की तिला शेवटी असं वाटे या हिचे कोण ऐकते? हा किती म्हणलं तरी आता एकुलतं एक पोरगा आहे मोठ्या बाई, किती म्हणलं तरी एक सून तिच्याच हाताखाली राहा लागते. हा अव आपण साजरा राहिलं की तिला साजरा राहणंच आहे. हा मी नाही म्हणत तिच्या पुढे तू भांडे घासत फिर म्हणून, का आले समजतेच आपल्याला. ज्या दिवशी घाई आहे, ज्या दिवशी तिचं झालं नाही, दुखते सुखते त्या दिवशी करा, नाही तर बाई म्हणा हे घर तो आलं आणि हा धंदा बी तो आलाच, मी हाव म्हणा माय द्याचा होईन त्या बाबतीत देत जाय, नाही होईन मला सांगत जाय मी करतो, असं ठेवत जाऊ. काहीच नाही तोंडावर जिभेवर सहज ठेवून बोलायचं सुने सांग. पण सासूचा सासूपणा काही जाऊ नाही द्यायचा, एक धाक हा राहायलाच पाहिजे, तिले बी कळलं पाहिजे की हं हे आहे, इले विचारा लागते. तेवढं तर रमेशला कळते, तेवढं का समजणार नाही का त्याला? का ते काय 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 तुला काय मॅट दिसून राहिले का ते? तिच्या देखता तुला बोलतीन का मारतीन? आपणच तसं टाइम येऊ नाही द्या ना बाई. हा आपल्या हातात आहे ना, बाईच्याच हातात आहे. बाईनं घरात कशी आपली जागा निर्माण करावं हा तुला कळत नाही का? का आले माणसाच्या डोक्यात घुसा, आपणच पुढे पुढे करा, माहित आहे ना आपण पहिले हागून ठेवलं, मग आता खेळत चलावते. राजू राजू अंदर आहेस ना रे तू?
हा आई, मी आंघोळ करून राहिलो. काय म्हणता?
काऊन रे बाबू, काऊन येत आहे अंग धुवून राहिला? ऊन घेऊन लागलं का बापा?
अ, नाही नाही, तसं लय गरमी होऊन राहिली, कसं तरी होऊन राहिलं म्हटलं अंग. हे टाकीतलं पाणी किती गरम आहे व.
सांग रे. अरे पण त्या खालच्या कोटीतलं घ्या लागत होतं रे भाऊ पाणी, ते वदरलं नळा इथून बापा, बल कसं गरमच पाणी येते, जसं काही ऊन उन्हाचं पाणी आहे जसं गरम पाणी तपते बाबा त्या टाक्या इथलं. आणि खालच्या कोटीतलं घ्या लागत होतं रे बाबू, मला कोण नाही सांगलं, मी आणून दिलीस ती एक बकेट तुले.
जाऊ दे आता, झालं आता.
अरे नाही तर थांब ना, बाद देतो ना एक बकेट आणून. हा त्या गरम पाण्यानं अंग धुवून उलट ऊन लागते, पण ऊन तर काही उतरत नाही.
नाही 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 झालं आता, नको आणू, राहू दे आता. कुठे ते खालून वदर पाणी आणतं, राहू दे. आवाज जरासा लयच गरम होत जाय अशी, असं वाटे जसं ऊन लागल्यासारखंच वाटत जाय मला. आज उन्हाळी लागल्या होत्या म्हणून म्हटलं अंगावर पाणी घ्या, जसं बरं वाटते.
अरे बाबू पाणी कमी पेला असेल तू, पाणी पे सरबत देऊ का करून नाही तर? हा साखर साखर पाणी लिंबू टाकून देऊ का सरबत करून, बरं वाटते. पाणी कमी पेल्याने उन्हाळ्या लागतात पर बाबू उन्हाळ्याच्या. हा
हो ना, नाही पेलो मी पाणी आताच, मगच पाणी पेलो, आता नांग धुतला, आता नको करू, थोड्या वेळानं करतो.
बरं थंड पाण्यात पाय ठेव नाही तर हा ऊन घेऊन लागलं काही संडासला जा वाटते का, पोट काय गुडगुड करते काय?
अ, नाही नाही लागलं नाही ना मग मला वाटलं जसं तुम्ही अंग धुतलं ऊन गिन नाही लागलं बोले. सांग काय म्हणतो ती.
अ, नाही म्या मी काही नव्हती तशीच आलती. म्या म्हणलं अं, ते त्या रोजी मग तिनं कपडे घेतले ते तिकडेच नेले. हो बरं केले ते कपडे कसे मग तिच्या अंग असले तर मग ते साडीला फाल पिको करणं, ते ब्लाऊज बीस शिवणं, ते समजा होते मग ते. हां स- ते अं, अरे ते अं, सोनं मग ते घेतलं म्हणजे बाबानं घेतलं जसं का तिच्या बाबानं घेतलं, तू म्हणत जसं काही सोनं बी घेतलं म्हणून विचारून राहिली. बाबा बी म्हणत ना घेऊ म्हणून, म्हणून म्हणलं की
नाही नाही ते तिच्या बाबानंच घेतलं ते ते ना ते नेकलेस आणि ते घेतलं बा. म्या म्हणलं नेकलेस काय आले आता आपण काही म्हटलं नाही, पण ते नेकलेसातलं ते लंब घेतलं बा, काय म्हणतात त्याला ते लंब लंब पोत असते बा ते तीन दोन पदर अशी ते नेकलेस सारखी.
असं राणीहार होय तो, राणीहार घेतला का तिच्या बापानं? माय बाई बा, किती ग्रामचा झाला रे?
पस्तीस ग्रामचं झालं बा ते. त्याच्यावर ते कानातले आणि ते ते घेतलं ते त्याच्यातच आलं.
ना तो सटच येते ना असं. आणि पोत
पोत आपण घेणार होतो ना बा, पोत आपण घेणार आहोत.
लाईनी घेशील ना ते मोठी पट्टा पोत ते बी घेऊन राहिले ना.
लाईनी पोट आणि मोठी पोत आपण घेऊन राहिलो आणि तिच्या बाबांना नाही नाही म्हणलं तरी ते काय म्हणतो तू ते राणी हार लागे त्या पाटल्या आणि मले गोप घेतला. म्या मले गोपाचा नाहीच म्हणलं होतं म्या, पण तरी ते तिच्या ते जवाईन ते ते तिचे काकाचे पोरग ते ते नाही नाही घ्या घ्या नाही नाही घ्या घ्या घेतलाच ना.
असं का माय? नाही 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 म्हणता म्हणता तिच्या बाबा नाही लय घेतला रे. सोन्याचा भाव का कमी आहे बापा आता?
हो मी आता नाहीच म्हटलं होतं तुला तर चांगलं अं, काही काम नाही मग आता वजे वजे ते होऊनच राहिलं की नाही, किती म्हणलं तरी पोरीला देऊन राहिलो पोर पोरीला देऊन राहिलो असंच होते की नाही ते, म्हणजे वरतून नका घेऊन अंदरून घ्या मुले पडतच नाही ना ते.
अ पाय रे बाबू आता कोणत्याही बापाला वाटते लेक चालली तर का रिकाम्या हातानं पाठवा. अ, ते असतेच बापा. आता तू भलाई नाही म्हणतो तिले काही अति काही कमी नाही कायची, पण तिच्या बाबाला तर वाटते ना. अं, जाऊ दे त्याचं काय मन मोडतं.
हा ते तर आहेच ना. ते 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 घेतलं ते ना, ते बाकीचं नाही घेतलं आपण आपण आपल्यातच घेऊ. आपल्या आपल्या सोन्याची दुकानं कमी आहेत का कधी बसा घेत ते मला काही खासही नाही वाटलं असं.
अ हो का? आपण होती का नव्हती का आपलं चालते ना फार सुद्धा. नाहीतरी आपण नस नेस नेऊ ना लग्नात जसं समजा आपल्या अंगात ती काय पहिले देऊन द्यायला पुरते जसं मग हो बादशा बागती द्यायला द्यायला मग जसं आपल्याला.
हो मग काय तर. हो
मग ते अति येईन का ते तिच्या पसंतीनं घ्यायला?
नाही ते नाही येणं ती अजून म्हणजे काय माहित अजून असं म्हटलं नाही, अजून काही ठरलं नाही ते. अं, पण काय सांगा आता मग काय होते काय नाही तर. नाही तर आपण दोघं मायला जाऊन घेऊन येऊ बाबा. तू मी आली शिटू तर शिटूले म्हणता येते पसंतीसाठी. तसं शिटू जर लेकराच्यानं जमलं नाही तर मग तू तू चालजो, तो तुला पसंत काय तुझं समजत नाही का? हा तो पसंती नाही होते.
<laughs> मा पसंती ना मै पसंत बापा तिले पसंत पडली पाहिजे ना. आ? <laughs>
वा वा कम नाही पसंत पडत काय काय त्यात काय लय असते का काही?
मग असं करतो ना रे बाबू, त्या रोजी तिचा सोना घेशील तर तू बी एखादी अंगठी गिंगटी घेजो. आता एक कुकाची अंगठी नाही घरची अंगठी आहे, तर एका हातात एखादी असली तर काय वाया जाते काय? आणि सोनं का कुठे हे होते का बचतच होते. हा घेजो ना आता. नाही नाही म्हणला तिच्या बाबांनी गोप घेतला म्हणून, नाही तर मा मनात होतंच की तुला घरीच घ्यावा गोप, नाही ते घेतला तर. पण आता तिने घेतला तर म्हणलं तू अंगठी घेऊन घे एखादी.
अं, नाही ते पाहता येते मग तू चालजो. आई आईले नेन मी बरोबर. आईले बी ते पोत पाहिजे ना, मग आईले मोठं मंगळसूत्र घेऊन दे. आईजवळ ती लाईन आहे ना मनीची पोत, पण तिला ते मंगळसूत्र पाहिजे ना ते मोठं. मग एक अं, योगिताला घेतला जाते तर एक आईले बी घेतल्या जाते. त्या निमित्तानं आईचंही सोनं होते. सून घाली ना मग आईच्या गळ्यात काही नाही का बरोबर दिसेन काय? मग आईलेच नेतो संग, आईच्या पसंतीचा आई बी आईले घेईन आणि योगिताचं बी घेईन.
तू चालजो हा, आपण पाहू ना आता कोणता दिवस ठरते काय ठरते बाबा काय म्हणतात काय नाही तर मग जाऊ आपण आणि घेऊन येऊ.
हं, बरं अं, पण तर बाबाला विचारतो बापा. अं, नाही अरे मा काय काम आहे तसं, शिटू आली तर मा काही कामही नाही म्हणा.
गावाला कोणतं तिकीट पडून राहिलं का दुसऱ्या गावाला जायला लागते, गाडीत बसला आपलं चालजो, तेवढंच ते हिंडणं फिरणं ते दुसरे काय चालजो.
हं, बरं येईल ना मग. तो आला कप तो आला कपडे गिपडे हे ते समजा त्याच रोजी घेजो. हा शिटूला लावजो फोन मग. तर बाबाला विचार बापा काय म्हणतात, कोण्या दिवशी म्हणतात, काय म्हणतात, त्याच्या हिशोबाने घेजो बापा. हा मी काय अं, मला कोणत्या ड्युटीवर जावं लागते का, सुट्टी काढायला लागते, येईल ना. ह, ह. अं, म्हण ना योगिताला म्हणणं नाही तर फोन कर ये ना म्हणा, आपण तिच्या बाबा संग येईन नाही तर तिच्या एखाद्या बहीण संग येईन. हा तोय कपडे घ्यायला तिची पसंती नाही लागत काय? तू गेलता तिचे कपडे घ्यायला तो पसंतीचे, तर मग तोय कपडे बी तिच्या पसंतीने घे. तिचं सोनं बी बाबू तिच्या पसंतीनं होते, किती म्हणलं तरी सकाळी तिलाच घाला लागते. असंच घेतलं आणि तसंच घेतलं का आले पाहिजे? सोनं का हमेशा हमेशा होते का बापा? एकदा केला की दागिना आयुष्यभर पुरते. हा बरं तिचा तिच्या पसंतीचा.
आईले चाल म्हटलं तर आईले अरे काला त्या रोजी नेलं नाही तर आई खर नुकती चालती. आईला खराब वाटलं होतं, मला लक्षात आलं होतं, तोंडच उतरलं होतं आईचं, पण आता दिवशी आता बाबाच्या ते त्यांना काही म्हटलं नाही. आता ती नेन मी आईले, तिलाही हरिक येते.